श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि ही जी माहिती मी सांगणार आहे तर ती प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीला किंवा जिचं लग्न व्हायचं आहे तिलासुद्धा माहिती असायला हव्या. तर पहा महिलांनो, आपल्या माहेरहून अशा काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही सासरी घेऊन जायच्या नाही. काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही आपल्या माहेरहून सासरी घेऊन जायच्या नाहीत. जर तुम्ही कळत किंवा न कळत ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही सासरी घेऊन गेला तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. तर पहा, अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला चुकूनही सासरी घेऊन जायच्या नाहीत त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलीचा संसार हा सुखासमाधानाने भरलेला असावा असं वाटत असतं. आपल्या मुलीला कशाचीही कमतरता पडू नये असं आपल्या आई-वडिलांना नक्कीच वाटत असतं आणि म्हणूनच प्रत्येक आई-वडील आपल्या मुलींसाठी काही ना काही वस्तू ह्या त्यांच्या यथाशक्तीनुसार मुलीला देत असतात. जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि नवीन लग्न करून मुलगी सासरी जाते तेव्हा मुलीला काही भेटवस्तू ह्या दिल्या जातात. तर ही भेटवस्तू देण्याची परंपरा जी आहे तर ती फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि पहा, प्रत्येक धर्मानुसार वस्तू देण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा बदलत असते. आणि अशा वेळी ज्या वेळेस आपण नवीन लग्न झालेली मुलगी सासरी जाते त्यावेळेस ज्या बी वस्तू आपण देतो तर त्या अगदी शुभ दिल्या जातात. परंतु पहा, आपल्या शास्त्रामध्ये अशा काही वस्तू आहेत तर त्या अशुभ मानल्या जातात. तर पहा, अशा काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही मुलीला नवीन लग्न झाल्यावर किंवा त्या मुलीच्या लग्नाला 2, 10, 15, 20 असे वर्ष जरी झालेले असले तरीसुद्धा ह्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत. आणि पहा, अशा वस्तू जर आपण आपल्या मुलीला दिल्या तर आपल्या मुलीच्या जीवनामध्ये सुखी संसारामध्ये अडथळे देखील निर्माण होऊ शकतात. तर पहा, बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की जी मुलगी आहे लग्न झालेली तिला तिचे सासरकडचे काही ना काही गोष्टीवरून कधी ना कधी टोमणे हे मारत असतात. आणि त्यावेळेस आपण असं म्हणत असतो की तुझ्या सासरची लोकं किंवा कुणाच्याही सासरची लोकं असू द्या, ती खूप वाईट आहेत, म्हणजे ते सारखे टोमणं देतात म्हणून मग त्यांना आपण वाईट समजलं जातो. परंतु प्रत्येकाच्या सासरची व्यक्ती ही वाईट नसते. पहा, आपल्याकडून सुद्धा काही ना काही चुका ह्या होत असतात. आपलं शास्त्र जे आपल्याला सांगतं, आपण काही नियमांचं जर पालन केलं नक्कीच आपल्याला त्याचा फायदा हा होत असतो. तर पहा, शास्त्रानुसार आपण कळत न कळत तर पहा याचं कारण असंही होऊ शकतं की तुमचे जे सासरचे आहेत तर ते तुमच्याबरोबर कळत न कळत आईवडिलांनी एखादी अशी वस्तू दिली असेल की ज्यामुळे तुमच्या सासरच्या लोकांमध्ये तुमच्यामध्ये काही ना काही भांडणं, वादविवाद हे निर्माण होत असतील, तुमच्या सुखी संसारामध्ये काही गोष्टी खटकत असतील तर ह्या गोष्टी देखील कारणीभूत असू शकतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्ही काही वस्तू जर तुमच्या माहेरकडून सासरी घेऊन जात असाल तर कळत न कळत व्यक्ती ह्या गोष्टी करत असतो. जर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत झाल्या तर तुम्ही कदाचित ह्या गोष्टी नेणं थांबवताल, त्याचे परिणाम देखील तुम्हाला लगेच दिसून येतील. तर पहा, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे लोणचे. तर जेव्हा मुलगी माहेरातून सासरी जाते किंवा नवीन मुलगी लग्न करून सासरी जाते त्यावेळेस तिच्यासोबत जे लोणचं आहे तर ते कधीही देऊ नये. मुलीसोबत नेहमी गोडाचा पदार्थ पाठवावा, लोणचं हे तिच्यासोबत पाठवू नये. तर पहा, गोडाचा पदार्थ जर तुम्ही दिला तर तिच्या सासरमध्ये गोडावा निर्माण होतो आणि तो गोडावा टिकून राहतो. तुम्ही लोणचं मुलीसोबत पाठवलं तर तो जो आंबटपणा आहे तर तो तिच्या संसारामध्ये कायमस्वरूपी राहतो. त्यामुळे मुलीसोबत कधीही लोणचं हे पाठवू नये. पहा, स्त्रियांनी देखील ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे. आपल्या माहेरातून सासरी ही वस्तू जी आहे तर ती कधीही न्यायची नाही. तर पहा, बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की आई जेव्हा कैऱ्या घेते किंवा कैऱ्या फोडते तेव्हा मुलगी तिला सांगत असते की माझ्या वाटेचं लोणचं देखील तू बनवून ठेव. पण असं आपण कधीही करू नका. स्त्रियांनी आपल्या माहेरावरून लोणचं हे कधीही सासरी घेऊन जाऊ नये. त्या अगोदर जर तुम्ही असं केलं असेल तर हरकत नाही, परंतु यापुढे तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जेव्हा मुलगी आंबट लोणचं आपल्या घरी घेऊन जाते, सासरी घेऊन जाते, तेव्हा सासरकडच्या लोकांचे कडू आंबट बोलणे तिला ऐकावे लागतात आणि आयुष्यभर तिच्या जीवनामध्ये आंबटपणा हा राहतो. त्यामुळे कधीही माहेरून सासरी जाताना मुलीने लोणचं हे घेऊन जाऊ नये. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आहे ती म्हणजे झाडू. तर झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि पहा, माहेरातून आपल्या मुलीला आईने कधीही झाडू हा देऊ नये. जरी मुलीचं नवीन लग्न झालेलं असेल, मुलीचा नवीन संसार असेल तर आई ही प्रेमापोटी मुलीला झाडू देते किंवा अजून इतर काही वस्तू देते. तर पहा, आईने चुकूनही मुलीला आपल्या सासरी जाताना झाडू हा चुकूनही देऊ नका. तुमचं लग्न होऊन भरपूर वर्ष झालेली आहे तरीसुद्धा तुम्ही आईकडे एखादा नवीन झाडू पडलेला आहे तर मग तो झाडू लगेचच आपल्या सासरी घेऊन जाऊ नका. जर आपण असं केलं तर आपल्या जीवनामध्ये दुःख, संकट, अडचणी हे यायला लागतात. तिच्या संसारामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, तिच्या गोडावा सासरमध्ये गोडावा निर्माण होत नाही. नेहमी तिला गरिबीचे दिवसही भोगावे लागतात, दारिद्र्य तिच्या नशिबी राहते. त्यामुळे तुम्हाला कधीही माहेरून सासरी जाताना झाडू हा कधीही घेऊन जायचा नाही. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे चाळणी.
तर पहा, जी चाळणी आहे, आपण पीठ चाळतो किंवा गहू चाळतो, ही जी चाळणी आहे तर ती तुम्हाला कधीही मुलीला सासरी जाताना द्यायची नाही. तर पहा, नवीन लग्न झालेली मुलगी असो किंवा मग तिच्या लग्नाला 10-15 वर्ष झालेली आहे तरीसुद्धा ती जेव्हा माहेरी सासरी जाते त्यावेळेस तिला माहेरवरून चाळणी ही कधीही देऊ नका. आणि पहा, स्त्रियांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या माहेरवरून आपल्याला सासरी ही जी वस्तू आहे तर ती घेऊन जायची नाही. असं जर आपण केलं तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये गोडावा निर्माण होत नाही, तिच्या संसारामध्ये नेहमी अडथळे निर्माण होतात आणि मुलीला नेहमी काही ना काही टोमणे हेच ऐकावे लागतात. तर पहा, यानंतरची पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे सुई किंवा ज्या टोकदार वस्तू आहेत, चाकू, सुरी, तर अशा पद्धतीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही माहेरवरून आपल्याला सासरी घेऊन जायच्या नाही. असं म्हटलं जातं की मुलीने माहेरवरून एखादी सुई किंवा सुईसारख्या ज्या टोकदार वस्तू आहेत, जसं की चाकू, कात्री, सुरी अशा काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही सासरी घेऊन जाऊ नये. तर असं आपण केलं तर ह्या वस्तू जर आपण घेऊन गेलो तर तुमच्या विवाहित आयुष्यामध्ये कटुता येते. त्यामुळे तुम्ही अशा ज्या वस्तू आहेत ना त्या चुकूनही माहेरवरून सासरी घेऊन जाऊ नका. त्यानंतरची पुढची वस्तू जी आहे ती अगदी महत्त्वाची वस्तू आहे, ती म्हणजे ब्लँकेट. तर पहा, जी गोधडी असते किंवा जे ब्लँकेट असते ते चुकूनही माहेरातून सासरी घेऊन जाऊ नये. तर बघा, जो गोधडी प्रकार आहे तर तो अजूनही राहिलेला नाही. काही ठिकाणी अजूनही गोधडी वापरली जाते, परंतु त्यामुळे पहा, स्त्रियांनी कधीही गोधडी किंवा ब्लँकेट आपल्या माहेरवरून सासरी घेऊन जाऊ नका. ही वस्तू तुम्ही तुमच्या माहेरून सासरी घेऊन गेलात तर तुमच्या सासरमध्ये गरिबी येते, दारिद्र्य निर्माण होते, आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची कधीच प्रगतीही होत नाही. गोधडी असो किंवा ब्लँकेट असो तर चुकूनही तुम्हाला आपल्या माहेरातून ही वस्तू सासरी घेऊन जायची नाही. ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहेत तर त्या चुकूनही तुम्ही ह्या वस्तू माहेरवरून सासरी घेऊन जाऊ नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर हेल्पफुल वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर चला, इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.